शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
धो-धो पावसात वाहतंय शेतकऱ्यांचं आयुष्य, पंचनाम्याची तातडीची मागणी. देवळा तालुक्यात आक्रोशाचा पूर. देवळा तालुक्यात सलग दोन दिवसांपासून पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे शेतीचे प्रचंड नुकसान झाले. महालपाटणे, निंबोडा, मेशी, वासोड, खालप आणि देवपूरपाडे, डोंगरगाव परिसरातील शेतजमिनी पाण्याखाली गेल्या असून शेतकऱ्यांची परिस्थिती अत्यंत गंभीर झाली आहे. या अवकाळी पावसाने मका, कांदा, कांद्याची रोपं तसेच गुरांच्या चाऱ्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले. शेतजमिनी चिखलमय झाल्याने शेतीकाम ठप्प झाले. शेतकऱ्यांनी सांगितले की पिकं उभी होती, पण या सततच्या पावसाने सर्व संपवलं. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांचा संपूर्ण हंगाम वाहून जात आहे. त्यामुळे आता सर्व देवळा तालुक्यातील शेतकऱ्यांनी शासनाकडे तातडीने पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली. शेतकरी म्हणतात, आमच्या घामाने उभं केलेलं पीक निसर्गानं पुसून टाकलं. आता तरी सरकारने आम्हाला न्याय द्यावा. पावसामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने दिलासा देण्यासाठी तात्काळ पावले उचलावीत अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. S9tv प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.